हळदी कुंकू सोहळ्याला महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम यांचे आवाहन. हळदी कुंकू सोहळा म्हणजे महिलांच्या मानाचा, अभिमानाचा आणि आत्मसन्मानाचा सोहळा. खालापूरमध्ये वीस जानेवारीला आयोजित केलेल्या हळदी कुंकू सोहळ्याला मोठ्या संख्येने महिलांनी उपस्थित राहावे असे आवाहन माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम यांनी केले आहे. आनंद लुटण्यासाठी या, अशी साद शिवानी जंगम यांनी महिलांना घातली आहे. दैनिक कृषीवलच्या माध्यमातून खालापूरमध्ये महिलांसाठी भव्य हळदी कुंकू सोहळा आयोजित करण्यात येतो. कृषीवलच्या संचालक चित्रलेखा पाटील यांच्या संकल्पनेतून आणि माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम यांच्या पुढाकारातून गेली दोन वर्ष या सोहळ्याचे आयोजन केले जात आहे. तालुक्यातील महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद गेली दोन वर्ष मिळाला असून तालुक्यातील सर्वात मोठा हळदी कुंकू सोहळा अशी या सोहळ्याची ओळख आहे. हळदी कुंकू सोहळा म्हणजे महिलांचा मानाचा, अभिमानाचा आणि आत्मसन्मानाचा सोहळा. खालापूरमध्ये वीस जानेवारीला आयोजित केलेल्या हळदी कुंकू सोहळ्याला मोठ्या संख्येने महिलांनी उपस्थित राहावे असे आवाहन माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम यांनी केले आहे. आनंद लुटण्यासाठी या, अशी सादही शिवानी जंगम यांनी महिलांना घातली आहे.
कृषीवलच्या हळदी कुंकवाचं हे तिसरं वर्ष आहे, आपण खालापूरमध्ये साजरं करतोय आणि मला नक्की अपेक्षा आहे की दरवर्षी आम्ही जसं उत्साहात साजरा करतो तसंच होईल. कारण आता जेव्हा मी महिलांना आमंत्रण देते तेव्हा महिला खूप आतुरतेने वाट बघतायत त्या हळदी कुंकवाची. गेल्या दोन वर्ष संख्या वाढत गेली. पहिल्या वर्षी अडीच हजारच्या आसपास महिलांनी ह्याच्यात भाग घेतला, गेल्या वर्षी चार हजारच्या आसपास घेतला आणि मला खात्री आहे ह्यावेळेस नक्कीच त्याच्यापेक्षा जास्त महिला ह्याच्यात सहभागी होतील. कारण हा सोहळा हा सगळ्या महिलांच्या आनंदासाठी आणि उत्साहासाठी आपण घेतो, त्याच्यामुळे महिला वाट बघत असतात की कृषीवलचा हळदी कुंकू तारीख काय आहे. त्यामुळे मला खात्री आहे की दरवर्षीप्रमाणेच हा खूप उत्साहात चांगला सोहळा साजरा होईल. ह्या कार्यक्रमाला दरवर्षीप्रमाणेच कलाकारांची उपस्थिती असणार आहे. सोनी टी व्हीचे बऱ्याच सिरियल आहेत, त्याच्यातले कलाकार इथे उपस्थिती देणार आहेत. त्याचप्रमाणे ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहून सगळ्या महिलांना तिच्या तालावर ठेका धरायला लावणारी अशी आमची सोनाली पवार ती सुद्धा कार्यक्रमाला येणार आहे आणि तिच्या तालावर आमच्या सगळ्या महिला ज्या थिरकतात, त्या ज्या आनंद साजरा करतात ते बघण्यासाठी मी पण खूप उत्सुक आहे. त्यामुळे तुमच्या माध्यमातून मी सगळ्या महिलांना आवाहन करीन तालुक्यातल्या की जास्तीत जास्त महिलांनी या, इथे आनंद लुटा, हळदी कुंकवाचं वाण घ्या. हा तुमचा मानाचा, तुमच्या हक्काचा, तुमच्या स्वाभिमानाचा, तुमच्या आत्मसन्मानाचा दिवस आहे. तर जास्तीत जास्त सहभाग घ्या आणि आपण हा दिवस खूप चांगला साजरा करूया.
सोनी मराठी वाहिनीवरील कलाकार, आपल्या तालावर सर्व महिलांना थिरकायला लावणारी लावणी सम्राज्ञी सोनाली पवार दरवर्षीप्रमाणे उपस्थित राहणार असल्याचे शिवानी जंगम यांनी सांगितले. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.